नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेडमध्ये राष्ट्रसेविका समिती महिलांचं संचलन संपन्न. खेडच्या गरजू शेतकऱ्यांना 21 रोजी देणार आपुलकीचा हात, पुणे आपुलकी आणि खेड तालुका पत्रकार संघाचा उपक्रम. एरोमॉडेलिंग शोची यशस्वी झलक, पत्रकारांसाठी विशेष डेमो शो संपन्न. जिल्हा परिषद उधळे बुद्रुक शाळेची उन्नती पवार हिची गगनभरारी, इस्रो दौऱ्यासाठी निवड. आणि रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागात बोरन्हाण उत्साहात संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. 1936 साली स्थापन झालेली राष्ट्रसेविका समिती ही महिलांची एक पूर्ण देशभर काय तर जगभरात एक नंबरला असलेली संघटना आहे. या संघटनेचं आज कोकण प्रांतात 12 संचलन करण्यात आलं. यापैकी एक संचलन आज खेडमध्ये संपन्न झालं. छान गणवेशात एकाच विषयाने एकाच दिशेने ध्वजाच्या पाठोपाठ जाणाऱ्या सेविका म्हणजे या देशाचं भवितव्यच असं आपण म्हणूया. एक एक नागरिक घडवणं, एक एक सेविका घडवणं, जे सेविकेला सशक्त, समृद्ध आणि वैचारिक विचारांनी प्रबुद्ध असं तयार करणं आणि त्या समाजासाठी काम करण्यासाठी प्रवृत्त करणं हीच राष्ट्रसेविका समितीच्या कामाची दिशा असते. आज आपण या संचलनाच्या माध्यमातून आणि तिळगुळ समारंभाच्या माध्यमातून सगळा समाज एकत्र यावा, सगळ्यांनी एकमेकांना स्नेह द्यावा, प्रेम द्यावं, याप्रमाणे या तिळगुळाचा गोडवा मनामध्ये घेऊन समाजासाठी काम करावं अशी प्रेरणा देत घेत हे संचलन संपन्न झालं. यावेळी 100 ते 150 संचालिका उपस्थित होत्या.
सुंदर आहे.
वंचित आणि निराधार मुलांना आधार देत त्यांच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या पुणे येथील आपुलकी संस्था आणि खेड तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त पुढाकारातून 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:30 वाजता नगर परिषद सभागृहात आयोजित कार्यक्रमात तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांना आपुलकीचा हात देण्यात येणार आहे. यासाठी तालुक्यातील गरजू 30 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. ज्याच्याकडे कुणाचेही फारसे लक्ष जात नाही तो समाजवर्ग म्हणजे वंचित निराधार मुलं. कौटुंबिक आणि सामाजिक आपत्तीमुळे हजारो मुले मुली रस्त्यावर येतात. या अनाथ मुलांचं संगोपन करत त्यांचं आपुलकीने पुनर्वसन करण्यासाठी आपुलकी संस्था अविरतपणे झटत असून आजवर अनेक अनाथांना आधार दिलाय. या अनाथांसाठी झटणाऱ्या आपुलकी संस्थेने शेतकऱ्यांच्या वाट्याला येणारं दुःख दूर करण्यासाठी पुढाकार घेतलाय. तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांना सामाजिक बांधिलकीतून मदतीचा हात देत त्यांच्या आर्थिक उत्कर्षाला हातभार लावण्यासाठी प्रत्येकी 4000 रुपयांप्रमाणे वस्तू स्वरूपात मदत केली जाणार आहे. बेताच्या परिस्थितीत जीवन कंटणाऱ्या गरजूंनाही आर्थिक मदत दिली जाणार आहे. आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून हा सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबवण्यात येणार आहे. याप्रसंगी आपुलकी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज दांडेकर, सचिव राजेंद्र बेलवलकर, खजिनदार मेधा बेलवलकर, सदस्या सुनीता तिकोने, अश्विनी नायर, सदस्य भीमराव नाईक, बाबू बोस, उद्योजक उत्तम कुमार जैन, डॉक्टर उपेंद्र तलाठी, शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, माजी नगराध्यक्षा वैशालीताई कवळे, लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू चव्हाण यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रम समन्वयक अनुज जोशी, सचिव किशोर साळवी, उपाध्यक्ष इक्बाल जमादार, अश्विनी वडके, खजिनदार विनय माळी, सल्लागार उत्तम कुमार जैन, श्रीकांत चाळके, कार्यकारिणी सदस्य सदानंद जंगम, संगम जाधव, सागर पाचरेकर आदी प्रयत्नशील आहेत. दिनांक 23 जानेवारी रोजी होणाऱ्या भव्य एरोमॉडेलिंग शोची झलक दाखवण्यासाठी पत्रकार बांधवांसाठी खास 10 मिनिटांचा स्पेशल डेमो शो रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता पाटीदार भवनच्या पाठीमागील मैदानावर आयोजित करण्यात आला होता. हा डेमो शो उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी एरोमॉडेलिंगचे शोमध्ये सादर होणाऱ्या विविध हवाई प्रात्यक्षिकांची माहिती देण्यात आली. रिमोट कंट्रोल विमानांचं टेक ऑफ, लँडिंग, आकाशातील वळणदार झेप, स्टंट तसेच नियंत्रण कौशल्याचे प्रात्यक्षिक पत्रकारांना प्रत्यक्ष पाहता आलं. आगामी मुख्य शो कसा स्वरूपाचा असेल, त्यातील थरार, शिस्त आणि तांत्रिक बाजू याची सविस्तर माहिती या डेमोमधून देण्यात आली.
या विशेष सादरीकरणामुळे पत्रकार बांधवांमध्ये एरोमॉडेलिंग व विमान विज्ञानाविषयी उत्सुकता निर्माण झाली. उपस्थित पत्रकारांनी या उपक्रमाचं स्वागत करत 23 तारखेला होणारा मुख्य एरोमॉडेलिंग शो खेडसाठी अभिमानास्पद ठरणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यक्रम शांततेत व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला असून आयोजकांनी सर्व पत्रकार बांधवांचं उपस्थितीबद्दल आभार मानले. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा उधळे बुद्रुक या शाळेतील उन्नती जितेंद्र पवार या विद्यार्थिनीने नुकत्याच झालेल्या नासा इस्रो चाचणी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करीत इस्रो दौऱ्यासाठी पात्र ठरत गगनभरारी घेतली आहे. प्रशालेतील उन्नती पवार हिने यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत जिल्हा गुणवत्तेत 127वा क्रमांक मिळवून ती यशस्वी झाली. तसेच उन्नती हिने नवोदय परीक्षेत उज्ज्वल यश मिळवत तिची नवोदय विद्यालय राजापूर येथे पुढील शिक्षणासाठी निवड झाली होती. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनीने मिळवलेलं यश निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभाग अंतर्गत 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात आली होती. तालुक्यातील 10 विद्यार्थी जिल्हास्तरावर निवडण्यात आले होते. यातून लेखी आणि मुलाखतीद्वारे उन्नती पवार हिची इस्रो दौऱ्यासाठी निवड झाली आहे. या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणारे संतोष तांबट, मुख्याध्यापक व मार्गदर्शक रवींद्र जोगळे आणि स्वप्नाली रेडीज यांनी मेहनत घेतली आहे. विद्यार्थिनीने मिळवलेल्या या उज्ज्वल यशाबद्दल गट शिक्षण अधिकारी विजय बाईत, मांडवे बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी सुनील वरेकर, केंद्रप्रमुख अंकुश उंडे यांनी अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उधळेगावचे सरपंच दयानंद पाष्टे, उपसरपंच मयुरेश पवार, पोलीस पाटील सुनील कदम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन पवार, तंटामुक्त अध्यक्ष टेमकर, उपाध्यक्ष सुधीर भोसले, ग्रामपंचायत सदस्य शक्ती तांबे, रामभाऊ कदम, रवींद्र कदम, सुभाष पंडम, सुभाष गावडे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागात मकर संक्रांतीचं औचित्य साधून बोरन्हाण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना लहान वयातच आपल्या परंपरा, संस्कृतीची ओळख करून देण्याचा हा नाविन्यपूर्ण आणि स्तुत्य उपक्रम होता. यावेळी बालवाटिका विभागातील विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत व हलव्याच्या दागिन्यांमध्ये गोंडस दिसत होते. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यात आलं. त्यांच्या मस्तकावरून बोरे, ऊस, चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून त्यांना बोरन्हाण घालण्यात आलं. सर्वांना तिळगुळ आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. चिमुकल्यांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रम प्रसंगी प्रशालेतील शिक्षिका सौ राधिका घोडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मकर संक्रांत या सणाचं आणि बोरन्हाणाचं महत्त्व समजावून सांगितलं.
मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. तीळ आपल्याला बळ देतात आणि गूळ आपल्याला उष्णता आणि ऊर्जा देतो. तिळगुळ खाल्ल्याने शरीर निरोगी राहतं आणि मनही आनंदी होतं. म्हणून मकर संक्रांतीला तिळगुळ वाटून सगळेजण आनंदाने हा सण साजरा करतात, असे सांगून त्यांनी सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. सदरच्या उपक्रमाप्रसंगी रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमासाठी रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागातील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी आगळ्या वेगळ्या बोरन्हाण उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
आओ आओ नन्हे मुन्ने, खुशियों का दिन आया है. पढ़ाई, खेल, संस्कारों का नया सफर लाया है. हंसते गाते बच्चों की दुनिया यहाँ सजाई है. रोटरी स्कूल खेड़ में खुशबू ज्ञान की छाई है. रोटरी स्कूल खेड़ में खुशबू ज्ञान की छाई है.
माँ की गोद से चलकर आज नन्हे कदम बढ़ाए हैं. नई किताबें, नए साथी, सपने नए सजाए हैं.
गुरुओं का प्यार मिलेगा, सीखेंगे हम हर दिन. रोटरी स्कूल खेड़ में खिलता है बचपन का मन. रोटरी स्कूल खेड़ में खुशबू ज्ञान की छाई है.
लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या मातोश्री सौभाग्यवती कैलासवासी रुपाली भास्कर विचारे यांच्या स्मृती दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा चिचघर दस्तुरी या शाळेमध्ये फुलकुंड्या आणि खाऊचं वाटप करण्यात आलं.
तसेच तालुकास्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धेमध्ये त्या शाळेच्या 2 विद्यार्थिनींचं जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल त्या मुलींचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, संदीप मोरे, शाळेचे शिक्षक तथा लायन्स झोन सेक्रेटरी अनिल मोरे तसेच अन्य शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी मराठी भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत रोटरी स्कूलचा प्रभास प्रमोद कदम याने प्रथम क्रमांक पटकावून आपलं आणि रोटरी स्कूलचं नाव गौरवित केलंय. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेसाठी खेड तालुक्यातील अनेक स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्याने प्राप्त केलेल्या या यशामुळे त्याला बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. त्याने यापूर्वी झालेल्या शालेय तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये उज्ज्वल यश संपादित केलंय. त्याची रत्नागिरी येथे दिनांक 20 जानेवारीला होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. रामानंदाचार्य संप्रदायामार्फत संपूर्ण देशभरात 4598 वनराई बंधारे बांधण्यात आले. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा 5वा क्रमांक आला म्हणून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम व महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री व पालकमंत्री यवतमाळ नामदार संजयजी राठोड यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन विकास कामांवर प्रेरित होऊन mandangad तालुक्यातील मौजे पाचरळ येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. जिल्हा सहसंपर्क प्रमुख आदेशजी केणे, शिवसेना तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, तालुका संघटक अनंतजी लाखण, तालुका समन्वयक अनिलजी रटाटे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड व डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने खेड भरणे रोड येथील पाटीदार भवन राधाकृष्ण मंदिर येथे रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.